कर.
हा, नमस्कार.
काय तक्रार होती बैलास तुमच्या?
बैलाचं काय ते ब- हे चामकुळी गाठ मोठ होतं.
केवढी होती गाठ?
एवढं होती की.
कुठं होती गाठ बरोबर?
शेपटात खाली गोंड्यात.
गोंड्यात केसात होती.
हा.
बरं, मग त्याला डोस किती केलं होमिओपॅथीचं?
दोन दोन.
दोन डोसमध्ये आणि परत दुसरीकडे कुठं उठली नाही ना?
तुटून पडला ते. नाही नाही पण.
तरी तुटून पडून किती महिने झालं?
आता दोन महिने झाले की.
मग दोन महिन्यात दुसरीकडे गाठ कुठं आली नाही?
नाही नाही.
म्हणजे मुळातनं क्लिअर झालं.
क्लिअर झाले.
बरं, आणि दुसरी तक्रार काय होती?
काय तक्रार ते पायाला हे मुंग्याल्यावर कमी होतं.
म्हणजे पट्ट्यावर पळताना?
हा, पट्ट्यावर पण.
म्हणजे कलर घेतल्यावर काय कलरच्या आधी?
कलर घेतल्यावर.
कलर घेतल्यावर मुंगी आल्यासारखं करायचं.
हा.
आता कसं आहे?
आता काय नाही तक्रार.
पूर्ण फ्रेश. जसं सुरुवातीला पळते तसं शेवटपर्यंत आता पळ टिकून राहते.
हा, तसं पळालं. राहतंय.
आधीचा आणि आताच तुम्हाला होमिओपॅथीचा रिझल्ट कसा वाटतोय? आधीच्या औषध वापरायच्या आधीचा आणि आताचा बैलात फरक कसा आहे?
हे आता चांगला आहे ते तुम्ही दिल्यापासून.
चांगला आहे ना?
हा.
ठीक आहे. नाव, गाव आणि तालुका एकदा सांगा.
वसंत भाऊ चौगुले, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
गाव तुमचं?
शिरढोण.
ठीक आहे, धन्यवाद मामा.
हं.